मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा एल्गार पुकारलाय. ऐन गणपती उत्सवात जरांगेचं वादळ मुंबईत धडकण्यासाठी सज्ज झाले. त्यामुळे सरकारमध्ये चिंतेचे ढग पसरले. त्यामुळेच की काय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पीएला जरांगेशी चर्चा करण्यासाठी पाठवलं. मात्र जरांगे आपल्या मागण्यांवर ठाम दिसतात. सत्तावीस ऑगस्टलाच म्हणजेच बुधवारी अंतरवाली सराटीतून मुंबईकडे कूच करण्याचा प्लॅन त्यांनी आखलाय. काठीच्या धाकाला जुमानणार नाही, आता मागं हटणार नाही, असा निर्धारच जरांगेंनी केलाय. त्यामुळं जरांगेंचं आंदोलन सरकार हलवणार असंच वातावरण तयार झाले. जरांगेंचं आंदोलन, फडणवीसांपुढचं आव्हान आणि सरकारपुढचा पेच याचा आढावा घेऊया आजच्या भागात. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol bindas. मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून तसंच सगळ्या सोयऱ्यांसह आरक्षण मिळालंच पाहिजे ही मागणी मनोज जरांगे यांनी मागच्या काही दिवसापासून लावून धरली. याकरिता जरांगे यांनी वेळोवेळी उपोषणास्त्र उगारलं, आंदोलन केली. आता पुन्हा मुंबईत धडकण्यासाठी मनोज जरांगे सज्ज झाले. बुधवारी अंतरवाली सराटीतून लाखो मराठा बांधवांसह निघायचं. त्यानंतरनं पैठण, शेगाव, कल्याण फाटा, आळे फाटा मार्गे शिवनेरी, जुन्नर इथं मुक्काम करायचं. पुढे खेड मार्गे चाकण, लोणावळा, वाशी मार्गे चेंबूरला पोहोचायचं आणि तिथून थेट अठ्ठावीस ऑगस्टला मुंबईतील आझाद मैदानावर धडक मारायची असा प्लॅन जरांगेंनी केलाय. त्यासाठीची सगळी पुढची तयारी मराठा क्रांती मोर्चाकडून करण्यात आली. बुधवारपासून गणेशोत्सवाला सुरुवात होते. उत्सव काळात सर्वच शहरात गणेश भक्तांची मोठी गर्दी असते. बाजारपेठा फुललेल्या असतात. अशा काळात जरांगे यांनी मोर्चा काढला तर सरकारसाठी ती डोकेदुखी ठरू शकते. अगदी छत्रपती संभाजीनगर, पुणे जिल्ह्यापासून मुंबईतलं नियोजन ढासळू शकतं. ही गर्दी सरकारच्या नियंत्रणाबाहेर जाऊ शकते. आधीच गणेशोत्सवासाठी सगळ्या मोठ्या फौजफाट्याची आवश्यकता असते. त्यात जरांगेंचा मोर्चा निघाला तर इतका फौजफाटा आणायचा कुठून, असा प्रश्न सरकारपुढं आहे. त्यामुळे सरकारच्या गोटात चिंता दिसते. याच पार्श्वभूमीवर जरांगेंचं मन वळवण्यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून देवेंद्र फडणवीस यांची पीए अंतरवाली सराटीत पोहोचले. त्यांनी जरांगेशी चर्चाही केली, पण त्यातून काही तोडगा निघाला नसल्याचं बोललं जातं. त्यामुळे या विषयावर कॅबिनेट बैठकीत चर्चा करण्यात येणार असल्याचं सांगण्यात येतं. असं असलं तरी सहजासहजी हा तिढा सुटेल असं सध्या तरी दिसत नाही. त्यामुळे जरांगेंचं आंदोलन सरकारकरिता डोक्याला हेडेक ठरण्याची शक्यता आहे. जरांगे यांनी आतापर्यंत फडणवीस यांना सातत्याने लक्ष्य केले. फडणवीस यांनी इतर समूहांना ओबीसीत समाविष्ट केलं, पण मराठ्यांना ते ओबीसीत घ्यायला तयार नाहीत. एक प्रकारे मराठ्यांनाच आव्हान दिलं जातंय, याकडं ते लक्ष वेधताना दिसतात. फडणवीस म्हणजे पोलीस आणि पोलीस म्हणजे फडणवीस असं म्हणत त्यांनी फडणवीसांवर निशाणाही साधलाय. काठीचा धाक आम्हाला दाखवू नका, दादागिरी चालणार नाही असं सांगून त्यांनी फडणवीसांना निर्वाणीचा इशाराही दिलाय. हे बघता जरांगेंचं वादळ मुंबईत धडकणार आणि सरकारला हलवणार असंच दिसतंय. मागच्या काही दिवसात या ना त्या कारणानं सरकार सतत वादात सापडते. यामध्ये शिंदे आणि अजितदादांचे मंत्री अडचणीत येत असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळं त्यामागं काही गेम नाही ना, अशा शंकाही व्यक्त केल्या जातात.
त्यात एकनाथ शिंदे यांची नाराजी वाढत चालली. या सगळ्या पार्श्वभूमीवर जरांगे यांचा मोर्चा निघण्याचे बरेच अर्थ काढले जात आहेत. फडणवीसांना डॅमेज करण्यासाठी ही रणनीती आखण्यात आली असल्याचंही म्हटलं जातं. त्यामुळं जरांगे यांचं हे आंदोलन चांगलं गाजण्याचे चिन्ह आहेत. याशिवाय जरांगेंचं आंदोलन थोपवणं सरकारला शक्य होणार का, की या आंदोलनामुळे सरकार अडचणीत सापडणार, याचं उत्तर लवकरच मिळू शकतं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.